पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, GK हा खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की पेपरमध्ये फिक्स प्रश्न हे विद्यार्थी मित्रांनो नाही आहे. म्हणजेच कधी 25 विचारतात, कधी 30 विचारतात, कधी 50 विचारतात, कधी कधी 70पर्यंतसुद्धा प्रश्न हे GKचे जात असतात. म्हणजेच हेच प्रश्न तुम्हाला मेरिटमधून बाहेरसुद्धा काढू शकतात आणि मेरिटमध्ये बसवूसुद्धा शकतात. म्हणून GK हा खूप महत्त्वाचा सब्जेक्ट आजच्या काळामध्ये बनलेला आहे पोलीस भरतीमध्ये. तर आपण 10,000 प्रश्न हे कंप्लीट करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो या चॅनलवर. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तिथे आपण प्रत्येक व्हिडिओची लिंक, सर्व काही करंट अफेअर वगैरे तिथे टाकत असतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर पहिला प्रश्न पहा. आतापर्यंत जवळपास आपले 24 व्हिडिओ झालेले आहे. एका व्हिडिओमध्ये जवळपास आपण 50 GKचे प्रश्न घेत असतो, जे मोस्ट इम्पॉर्टंट असतात, व्हेरी व्हेरी IMP असतात, अतिसंभाव्य प्रश्न आपण घेत असतो. तर पहा, संयुक्त अरब अमिरातमधील मसदर हे शहर 100% कार्बन मुक्त, 0 कार्बन स्मार्ट सिटी आहे. पुढील प्रश्न पहा, 1828 साली रामजी भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला. तर कोणत्या समाजाने? कोळी. ठीक आहे, याचं करेक्ट उत्तर आहे कोळी. नेक्स्ट प्रश्न पहा, 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे लक्ष्मणराव फाटक यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? उत्तर आहे न्यूयॉर्क. नेक्स्ट प्रश्न पहा, अम्ब्रेला रिव्हॉल्युशन हे लोकशाही आंदोलन कोणत्या देशात सुरू आहे? उत्तर आहे हाँगकाँग. नेक्स्ट प्रश्न पहा, नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? उत्तर आहे राजे पंचम जॉर्ज. पुढील प्रश्न पहा, कार्बन कर, कार्बन टॅक्स लागू करणारा पहिला देश कोणता आहे? तर उत्तर आहे न्यूझीलंड. नेक्स्ट प्रश्न पहा, या विचारवंताने the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले. उत्तर आहे मॅकियाव्हेली यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, रिझर्व्ह बँकेचे निर्ढावलेल्या थकबाकीदारांची विलफुल डिफॉल्टर्स व्याख्या खालीलपैकी कोणत्या शब्दात केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सर्वच, म्हणजे वरील जेवढे पण आहे ऑप्शन तेच. तर आपण बघून घेऊ ऑप्शन, कारण की याचं उत्तर 1, 2, 3, 4 हे चारही आहे. तर पहा काय काय व्याख्या याची. पुरेशी आर्थिक सक्षमता असूनही कर्ज परतफेडीच्या शर्तीचे पालन न करणारे थकबाकीदार. दुसरं काय आहे, कर्ज ज्या कारणासाठी मिळवले त्यासाठी न वापरता भलत्याच गोष्टीवर उधळणारे थकबाकीदार. पुढील प्रश्न पुढील काय दिलेले आहे, कर्ज मिळवताना तारण ठेवलेल्या तारण मालमत्तेची बँकांना माहिती न देता परस्पर विल्हेवाट लावणारे. त्यानंतर पहा, थकीत कर्जाची रक्कम 25 रुपये लाखापेक्षा अधिक असलेले थकीतदार. पुढील प्रश्न पहा, 1857च्या उठावापूर्वी महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश या प्रांतात त्र्यंबक डेंगळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आदिवासी जमातीने ब्रिटिश विरुद्ध बंड उभारले. उत्तर आहे भिल्ल. नेक्स्ट प्रश्न पहा, 1855 साली सिंधू व कान्हू यांच्या नेतृत्वाखाली बिहार प्रांतातील या आदिवासी जातीने ब्रिटिशांविरुद्ध लक्षणीय उठाव केला. तर उत्तर आहे संथाळ. पुढील प्रश्न पहा, भारताच्या अतिपूर्वेकडील अरुणाचल प्रदेश व अतिपश्चिमेकडील गुजरात या दरम्यान 29 रेखांश फरक असल्याने या दोन्हीच्या स्थानिक वेळेत इतका फरक आढळतो. तर किती आढळतो? 1 तास 56 मिनिटे इतका वेळमध्ये फरक आढळतो. पुढील प्रश्न पहा, व्यक्तिगत जीवनात मी अस्पृश्यता मानणार नाही या आशयाचे विवेचन अस्पृश्यता निवारण परिषदेत कोणी मांडले? उत्तर आहे वीरा शिंदे यांनी. पुढील प्रश्न पहा, रेबीज या आजारात दिवसाच्या रोगबीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. किती दिवसानंतर? 10 दिवसानंतर. नेक्स्ट प्रश्न पहा, 1906च्या कोलकाता अधिवेशनात वंगभंग चळवळीच्या पार्श्वभूमीवर एकजुटीने रहा, स्वराज्य मिळवा व त्यासाठी अखंड चळवळ करा असा संदेश भारतीयांना कोणी दिला? उत्तर आहे दादाभाई नौरोजी यांनी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, महात्मा गांधींच्या जीवनक्रमातील महत्त्वपूर्ण घटनांचा क्रम जुळवणी करायचा आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. आता पहा, तर चंपारण्य सत्याग्रह 1917 बिहार, साराबंदी चळवळ खेडा 1918, दांडी यात्रा 1930, असहकार आंदोलन 1920. नेक्स्ट प्रश्न पहा, खालील खालील अ गट भारतीय राज्यघटनेतील महत्त्वाची कलमे ब गटातील कलमाशी संबंधित तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या योग्य जोडा जुळवणारी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पहा, कलम 370 कशासाठी होती? जम्मू आणि काश्मीर राज्यासाठी. 368 घटना दुरुस्तीसाठी होती. त्यानंतर बघा, 371 वैधानिक विकास महामंडळाची स्थापनेसाठी होती. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण? तर मासा कन्नमवार. पुढील प्रश्न पहा, आनंदवन सुरू करण्यापूर्वी बाबा आमटे कोणता व्यवसाय करत होते? उत्तर आहे वकिली. नेक्स्ट प्रश्न पहा, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण यांचे. नेक्स्ट प्रश्न पहा, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे गोविंद पानसरे. नेक्स्ट प्रश्न पहा, मीरा कोसंबी यांनी कोणत्या क्षेत्रात कार्य केले आहे? उत्तर आहे समाजशास्त्र. नेक्स्ट प्रश्न पहा, अंगारमळा ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे शरद जोशी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक कोणता? उत्तर आहे 1098. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल कोठे आहे? उत्तर आहे सिरोंचा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, बालकांवरील अन्याय अत्याचाराची तक्रार थेट बालक हक्क संरक्षण आयोगाकडे करता येण्यासाठी कोणते मोबाईल ॲप सुरू केलेले आहे? उत्तर आहे चिराग. पुढील प्रश्न पहा, सातव्या वेतन आयोगाचे स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? उत्तर आहे न्यायमूर्ती के माथुर. नेक्स्ट प्रश्न पहा, पुढील पदांची चढत्या श्रेणीनुसार मांडणी करायची आहे. तर पहा, सुरुवातीला पोलीस शिपाई पद आहे, मग त्यानंतर नाईक पद असतं, 2 नंबर याला जाईल, त्यानंतर आहे 3 नंबर हवालदार आणि त्यानंतर 4 नंबर निरीक्षक, असा क्रम जाईल, म्हणजे CBAD. पुढील प्रश्न पहा, अपर्णा दोष परहिर समाजची स्थापना कोणी केली? तर याचे योग्य उत्तर आहे गोपाळ बाबा वलंगकर. नेक्स्ट प्रश्न पहा, शरीराचे ऊर्जागृह म्हणून कोण काम करते? उत्तर आहे कर्बोदके. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, चुकीची जोडी ओळखायची आहे. प्लॅटफॉर्म भित्तिका पाल उपसागर, तर योग्य काय काय? फ्रीजिंग भित्तिका मंत्राचे आखात. पुढील प्रश्न, योग्य जोडी पहा, प्लॅटफॉर्म भित्तिका कच्छचे आखात, ॲटॉल भित्तिका लक्षद्वीप बेट समूह. तर चुकीची जोडी ही लास्टवाली आहे. पुढील प्रश्न पहा, पार्श्वनाथांनी पुढीलपैकी कोणते तत्व सांगितलेले नाही? तर कोणते नाही सांगितले? उपवास. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, 1920 मध्ये महिलांना मतदानाचा मतदाराचा अधिकार देणारे पहिले स्थान कोणते? तर उत्तर आहे त्रावणकोर कोच्ची. पुढील प्रश्न पहा, भारतीय दंडसंहिता निर्माता कोण आहे? उत्तर आहे लॉर्ड मेकाले. पुढील प्रश्न पहा, पिकांच्या आधारभूत किमती कोण जाहीर करते? उत्तर आहे केंद्रीय कृषी मंत्रालय. पुढील प्रश्न पहा, ज्यावेळी संसदेने विनियोजन विधेयकाद्वारे संमत केलेल्या एखाद्या विशिष्ट खर्चाची रक्कम त्या वर्षासाठी अपुरी ठरते, तेव्हा कोणत्या अनुदानाची मागणी सरकार संसदेकडून करते? तर उत्तर आहे अनुपूरक अनुदान.